हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. तुमचा नवरा तुमच्यावर संशय घेतो, तुमचं लग्न डिवोर्सपर्यंत आलेलं आहे, तुमच्यावर घरातल्या लोकांनी चुकीचा आळ घेतला आहे, कोर्टाच्या फेऱ्यात तुम्ही अडकलेले आहात, तुमच्यावर दुःखांचा डोंगर कोसळला आहे, काय करावं तुम्हाला सुचत नाही आहे, तुम्हाला मृत्यूचं भय आहे किंवा कोणत्या तरी गोष्टीची तुम्हाला भीती वाटते, वाईट स्वप्न तुम्हाला दिसतात, सतत तुमच्याशी कोणी ना कोणी भांडत असतं, तुमचे जे हितचिंतक आहेत ते तुमच्याबद्दल वाईट बोलतात, वाईट चिंततात, तुम्हाला कोणीही चांगलं म्हणत नाही. तुम्ही सगळे चांगले कर्म करत आहात पण तुमच्यासोबत हे घडत आहे. चांगलं करायचा प्रयत्न करताय पण तुम्हाला सगळे वाईट समजत आहेत. आता तुम्हाला काहीही मार्ग दिसत नाही आहे, तर घाबरून जाऊ नका. महाराज आहेत, महाराजांच्या सेवेत लागायचं आणि सगळे मार्ग मोकळे करायचे. तर तुमच्या आयुष्यात जर या गोष्टी घडत असतील तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कुठल्याही कुठल्याही फेऱ्यामध्ये तुम्ही अडकले आहात, तुमच्यावर काहीही संकट येवो, महाराज तुमचे संकट नक्की दूर करणार आहेत. पण या गोष्टीत तुम्ही जर असणार, तुमचे कर्म चांगले असतील तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्हाला मी एक छोटंसं स्तोत्र सांगणार आहे, ते वाचायला तुम्ही सुरुवात करा. कुठल्याही गुरुवारपासून तुम्ही याची सुरुवात करू शकता. तुम्ही बघा तुमच्या आयुष्यात काय बदल होतात. मी तुम्हाला गॅरंटी देते, शंभर टक्के तुम्हाला बदल दिसणार आहे. ज्या बाबतीत तुम्हाला त्रास होत आहे तो त्रास तुमचा हळूहळू कमी होणार आहे. पण महाराजांवर विश्वास ठेवा. जेव्हा बघा, जेव्हा माणसावर संकट येतं तेव्हा आपल्याला असं वाटतं की आपलं कोणीच नाही, पण तेव्हा महाराज असतात. महाराजांवर विश्वास ठेवा. महाराजच आपलं सगळं करत असतात, महाराज सगळं बघत असतात, महाराज आपल्याला सगळ्या ह्याच्यातनं तारून नेतच नेत असतात. महाराज सगळ्या दुःख संकटातून आपल्याला तारून नेत असतात. आपल्याला फक्त त्यांच्यावर विश्वास ठेवायचा असतो. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला घोर कष्टोद्धरण स्तोत्र वाचायचं आहे. श्रीपाद श्री स्वामी महाराजांचं आहे. खूप प्रभावशाली स्तोत्र आहे, तुम्ही वाचून बघा. मी स्वतः याचा अनुभव घेतलेला आहे. तुम्ही हे स्तोत्र वाचायला सुरुवात करा, तुमच्या या सगळ्या दुःख संकटातून तुमची सुटका होणार आहे. शंभर टक्के खात्रीने सांगते मी तुम्हाला.
मी तुम्हाला खात्री देते. तर तुम्हाला काय करायचं आहे, हे स्तोत्र वाचायचं आहे. आता आधी मी तुम्हाला सांगते, मला प्रश्न येत असतात की ताई हे स्तोत्र कुठून वाचायचं, हे पुस्तक कुठे मिळेल? तर आपला ज्यांच्याकडे गुरुचरित्राचा चौदावा किंवा अठरावा अध्याय असेल त्यात हे स्तोत्र आहे. म्हणजे तो अध्याय संपल्यानंतर शेवटच्या पानावर तो अध्याय आहे, सॉरी हे स्तोत्र आहे. मी तुम्हाला दाखव, हे बघा, तुम्हाला उलट दिसत असेल, घोर कष्टोद्धरण स्तोत्र इतकं आहे आणि त्यानंतर इतकं आहे, बस अगदी छोटंसं आहे. तुम्हाला हे वाचायला फक्त एक ते दोन मिनिटं लागणार आहे. हे तुम्हाला रोज वाचायचं आहे. तुम्ही हे अकरा दिवस, एकवीस दिवस, एकावन्न दिवस, चाळीस दिवस, एकशे आठ दिवस वाचून बघा. कुठल्याही गुरुवारपासून याची सुरुवात करा वाचायला. तुम्हाला काय करायचं आहे, महाराजांसमोर बसायचं आहे. हे एक लक्षात घ्या, आपण महाराजांची सेवा करतो तर आपल्या समोर महाराजांचा एखादा फोटो किंवा मूर्ती असणं गरजेचं आहे आणि आपण स्वामी भक्त आहोत, आपल्याला हे गरजेचं आहे. महाराजांचा फोटो किंवा मूर्ती समोर ठेवा, धूपदीप लावा आणि त्यांच्यासमोर बसून तुम्हाला हे स्तोत्र वाचायचं आहे. हे स्तोत्र तुम्ही वाचताना एक वेळा वाचा, तीन वेळा वाचा, पाच वेळा वाचा, सात वेळा वाचा, नऊ वेळा किंवा अकरा वेळा वाचलं तर खूपच छान. जसं तुम्हाला जमेल, जितक्या वेळा तुम्हाला जमेल तितक्या वेळा तुम्ही वाचू शकता. आता याचे नियमवटी काय आहेत? सगळ्यात आधी वाचायला बसायच्या आधी महाराजांना तुम्हाला काय त्रास आहे याचा संकल्प वगैरे आपल्याला काहीही करायचं नाही आहे की मी इतके दिवस करणार आहे तितके दिवस करणार आहे, काही गरज नाही. महाराजांना फक्त तुम्ही सांगा की तुमचा काय प्रॉब्लेम आहे, तुमच्यावर काय संकट आहे, तुम्हाला कशातनं बाहेर पडायचं आहे, हे तुम्हाला महाराजांना सांगायचं आहे. महाराजांना सांगितल्यानंतर तुम्हाला हे वाचायला सुरुवात करायची आहे. कुठल्याही गुरुवारपासून तुम्ही याची सुरुवात करा. गुरुवारपासून कंटिन्यू तुम्हाला हे वाचायचं आहे. अधेमध्ये तुमचे जर पिरियड आले, महिलांचे पिरियड आले, सूतक आलं किंवा विटाळा आला, अशा गोष्टी जर झाल्या तर मध्ये तुम्हाला हे वाचणं सोडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पुढे कंटिन्यू करायचं आहे. पण एवढं लक्षात घ्या, हे तुम्हाला तुम्ही जेवढे दिवस वाचणार तेवढे दिवस तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी चालेल, पण तुम्हाला मांसाहार वर्ज्य करायचा आहे. नॉनव्हेज अजिबात खायचं नाही, एवढं पाळायचा प्रयत्न करा, कारण आपल्याला त्यावेळेला महाराजांशी एकरूप व्हायचं असतं, म्हणून ही गोष्ट खूप करणं गरजेचं आहे. तर नॉनव्हेज खाऊ नका, एवढं काय काही हरकत नाही, एवढी काही मोठी गोष्ट नाही आहे ती, पण तुम्ही करून बघा. हे स्तोत्र तुम्ही वाचा, तुम्हाला एक ते दोन मिनिटं लागणार आहे. नक्की तुमचं म्हणजे जे काही दुःख संकट असेल ना ते या स्तोत्राने निघून जाणार आहे. माझा स्वतःचा हा अनुभव आहे, शंभर टक्के तुम्हाला फरक पडणार आहे. तर हे स्तोत्र नक्की वाचा. आणि जो एखादा दुःखात असेल, संकटात असेल, तुमचं म्हणजे रिलेटिव्ह असेल किंवा तुमचे आज शेजारपाजारचे असतील कोणी, तर त्यांना ही सेवा नक्की सांगा तुम्ही की हे स्तोत्र त्यांना सांगा वाचायला. फक्त एवढं आहे की मी नियम अटी तुम्हाला जसं सांगितलं तसं व्यवस्थित सांगा, कारण कसं असतं समोरच्या जला समोरच्याला जर आपण चुकीचं सांगितलं तर काय होतं, समोरचा व्यक्ती आपण जसं सांगतो तसं करतो, त्याला ते माहिती नसतं. त्यामुळे काय होतं की समोरचा जेव्हा करणार तर तो चुकीचं करणार आहे, चुकीचं केल्यानंतर त्याचे दोष आपल्याला लागणार आहेत, एवढं लक्षात ठेवा. आणि आपल्या आयुष्यात कमी दोष नाही आहेत, त्यामुळे सांगताना व्यवस्थित सांगा किंवा माझा व्हिडिओ व्हिडिओ त्याला शेअर करा. माझा व्हिडिओ शेअर केला तरी चालेल, पण कोणाला तरी ओरली तरी सांगायचा प्रयत्न करा, कोणाला तरी हे सांगा तुम्ही, एवढं तुम्ही नक्की करा. हा व्हिडिओ प्रत्येकापर्यंत पोहोचवा. खूप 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 प्रभावशाली स्तोत्र आहे, याचा शंभर टक्के इफेक्ट होणार आहे तुमच्या आयुष्यात. फक्त तुम्ही कर्म चांगले ठेवा आणि पूर्ण श्रद्धेने विश्वासाने स्तोत्र वाचा, नक्की तुमच्या आयुष्यात बदल होतील. मी तुम्हाला कळकळीची विनंती करते की तुम्ही स्तोत्र वाचायला सुरू करा, नक्की तुमच्या आयुष्यात बदल होतील. जे तुम्ही म्हणजे कठीणमध्ये कठीण कुठलंही म्हणजे तुमच्या संकट आलं असेल की त्यातनं तुम्हाला वाटत असेल की आता काहीही केलं म्हणजे मी काहीही केलं तरी मी यातनं बाहेर पडणार नाही, पण तुम्ही या स्तोत्र स्तोत्राचं पठण केल्यानंतर जेव्हा तुम्ही स्तोत्र वाचायला सुरुवात करणार त्यातून तुम्ही नक्की बाहेर पडणार आहात, मग तुमच्यावर कुठलंही संकट असो. तर अगदी छोटीशी माहिती होती जी तुम्हाला मला द्यायची होती. तर तुम्हाला माझी माहिती कशी वाटली, माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. आणि जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.